नमस्ते, मी आकाश परदेशी. आता आपण पाहू शकताय की परदेशपुरा या म्हणजे पूर्ण गणपती मंडळात गणपती मार्गाचे विसर्जन मार्गाचे मुख्य वाहतूक आहे. तुम्ही पाहू शकता की परदेशपुरा हा म्हणजे जुन्नर शहरात मेन एंट्री आहे. मेन एंट्री म्हणजे जुन्नर शहरात तुम्हाला एंट्री करायची असेल तर खालून एक एंट्री आणि ही मेन एंट्री. इथून म्हणजे इथलेच रोड खराब दिसले तर दुसरे म्हणजे लोकांच्या हे मनात येतं की एंट्रीलाच अशी घाण आहे तर दुसरीकडे कसे रोड असतील. त्यामुळे हे मार्ग पहिला सुधारणं गरजेचं होतं. ते अध्यक्ष साहेबांनी आमच्या मनावर घेतलं आणि पूर्ण जुन्नर आहे, आमचा ध्यास आहे. आणि आम्ही कुठल्याही म्हणजे पक्ष जुन्नरच्या विकासासाठी कोणताही पक्ष नाही, कोणताही अध्यक्ष नाही, कोणीही उपाध्यक्ष नाही, काही नाही. फक्त जुन्नर नगरीचा विकास हे आम्ही करणारे. सगळे पक्ष ते बाजूला ठेवून आम्ही एकत्र येऊन सगळीजण कामं करणार आणि जुन्नर शहराला खरंच म्हणजे एवढ्या पुढे नेऊ ना की तुम्ही आज तुम्ही पाहू शकताय की काम चालू केलं, एवढ्या मेहनतीने काम करतात ते पण बिचारे. तर माझं म्हणणं असं आहे की ते काम करतील, काम होईल, आजच होईल. पण जनतेचंही एक काम आहे की बाबा हा रोड माझा आहे, माझा म्हणजे प्रत्येक नागरिकाचा रोड आहे. हा काय सरकारी रोड म्हणजे प्रत्येक नागरिकाचा रोड आहे. त्यांनी त्या रोडवर कचरा करू नये. दुकानासमोर प्रत्येकाने झाडू मारली ना तर तुम्हाला सांगतो का आपल्याला नगरपालिकेतले कर्मचारी लावायची गरज नाहीये. प्रत्येकाने त्याच्या दुकानासमोर घरासमोर फक्त स्वच्छता ठेवायची, पाणी टाकू नये. किंवा एखादा कोण असतं खिळे ठोकतात, काय ठोकतात, ते खिळे ठोकण्याबद्दल वाद नाही. पण काय होतं, खिळा ठोकला ना की ती जागा भुसभुशीत होती, मग तिथं पाणी जाऊन तो खड्डा वाढत जातो, हळूहळू तो खड्डा मोठा रूप घेतो. त्यामुळे नागरिकांना विनंती आहे की सर्वांनी त्या रोडची जसे आपल्या घरातली काळजी घेतो आपण, अंगण घर जसं झाडतो तसं रस्त्यांची काळजी घ्यावे.
अपघात होण्याची शक्यता आहे.
प्रत्येक सरकारी मालमत्ता म्हणजे ती आपली आहे, माझी आहे, माझी आहे म्हणजे प्रत्येकाची आहे. त्यांनी सर्वांना एक विनंती आहे की ती वस्तू आपण कशी जपता येईल, काय करता येईल त्याची काळजी घ्या. सर्व जनता आहेच आहे तुमच्या सेवेत, तुम्ही बोला, काही काम असू द्या, काही करू, पक्ष साईडला ठेवून नगराध्यक्ष आहेत, समीर भाऊ आहेत, वाजिद भाई आहेत, आम्ही सगळे इथं आहेत. काही प्रश्न असू द्या, सगळे प्रश्न सोडू. फक्त माझं म्हणणं असं आहे की प्रत्येक जी वास्तू सरकारची आहे ती सरकारची नाही, आपली आहे. आपण टॅक्स भरतोय, आपली ती वास्तू आहे, ती वास्तू कशी सांभाळायची ते आपल्या हातात आहे. आता रोड केलं समजा, हा रोड केलं आणि तिथूनच कोणी खड्डे चालू केले समजा. आता काय होतं, भरपूर ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की नळाचे लाईन बिन घेण्यासाठी हे करतात, काहीच नाही, 5 किलो सिमेंट आणून नंतरून टाकून दिलं ना की तेही चांगलं होईल. अशी प्रत्येक म्हणजे का सरकारवर सोडायची नसते प्रत्येक हे. समजा तुमच्या घरचं पाईपलाईन लिकेज आहे छोटीशी, तुम्हाला वाटतंय ना की ते आपल्याकडनं होऊन जाईल, तर ते करून टाकायचं. म्हणजे काय होतं की ते पाणी रस्त्यावर वाहून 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 ते पाईपलाईनमुळे पूर्ण रोड खराब होतो आणि अपघात वाढतो. मग त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की काळजी घ्या आणि काही असेल तर कॉन्टॅक्ट करा. आमचे अध्यक्ष आहेत, नगर अध्यक्ष.
आपल्या विकास कामांचा.
आणि आमच्या विकास कामांनी सगळ्यांनी सहकार्य करा, सगळ्यांनी सहकार्य करायचं. हो, भरपूर कामं करायची आहेत. हो, ही तर सुरुवात आहे. आपल्याला जुन्नर शहर एवढ्या वरती न्यायचं आहे ना की लोकांनी बोलायला पाहिजे का खरंच बघा जुन्नरची ती नगरपालिका, सगळे यंग आलेत, त्यांनी हे करून दाखवलं आणि करून दाखवणारच आहे आम्ही सगळे जणांना. फक्त तुमचं जनतेचं सहकार्य पाहिजे. आम्ही सगळे नगरसेवक, नगराध्यक्ष, आम्ही सगळे एकत्र आहेच आहे. फक्त जनतेने साथ द्या बस. इलेक्शनला तर दिलीच आहे, आता परत एकदा साथ द्या. बघा जुन्नर शहराचा विकास आम्ही कसा करू, जुन्नरचा चेहराच बदलून टाकू.
चेहरा मोहरा बदलून टाकू.
आपल्याला अभिमान वाटायला पाहिजे की ही शिवजन्मभूमी आहे, शिवाजी महाराजांनी जन्म घेतलेला आहे. आपण आता अध्यक्षाच्या मार्फतातून एक म्हणजे अशी ठिकठिकाणी असं तुम्ही बघा, आता कोल्हापूर तिकडे गेले तर बघा तोफ बीप असे ठेवलेले आहे, चांगल्या पद्धतीने शोभीकरण केलेलं आहे. तर असं जुन्नर शहरात आल्यावर असं वाटायला पाहिजे की आपण शिवजन्मभूमीत आलोय, असे जरा नाही का तो मॉडेल ऐतिहासिक शहर असं वाटायला पाहिजे प्रत्येक ठिकाणी ठिकाणी बघण्यासाठी.
मॉडेल, ऐतिहासिक शहर निर्माण लोक खास बघण्यासाठी येणार.
का शहर सगळे येतात, फक्त शिवनेरी फिरायला येतात, पण आपल्याला शहरात कोणच येत नाही.
शहर बघायला लोक आले पाहिजे.
तुम्ही बघू शकता.
असं एक उत्कृष्ट मॉडेल महाराष्ट्रात आहे.
असं काहीतरी करू का शहरात लोक यायला पाहिजे. शहरात लोक आली बाहेरून म्हणजे काय होईल का इथले 2 रुपये कोणाचं समजा पाणी ताण लागली तर आपल्या जुन्नर शहरातल्या लोकांकडनं पाणी घेतील, भूक लागली तर वडापाव खातील, म्हणजे जुन्नर शहराचा हा महसूल वाढेल.
रेव्हेन्यू वाढेल, महसूल वाढेल, महसूल वाढेल,
त्या हिशोबाने आम्ही काम करू, एवढं छान करू ना की बघा आता तुम्ही पाहू शकता का जुन्नर म्हणजे कसं झालंय की जुन्नर मध्ये आता लेण्याद्री, ओझर आणि भीमाशंकर लोक येतात, इथं रात्रीला स्टे करायची काही म्हणजे सुविधा नाहीये लोकांना.
उद्योगधंदे करावी तशी सुविधा.
हा, तर काय होतंय की दिवसभर इकडे थांबतात पण रात्री थांबत नाही. रात्री लोक थांबली तर आपल्या लोकांचे धंदे वाढतील, सगळं होईल. त्यामुळे काहीतरी असं करायचंय की नाईट शो, समजा एखादा लेझरचा लाईट शो वीट शो असं काही करता आला, मोठं काहीतरी करता आलं तर ते करायचा प्रयत्न आम्ही नक्की करू का जेणेकरून बाहेरची जी पब्लिक आहे ती भरपूर येते. तुम्हाला कळत नसेल, तुम्ही शनिवारी रविवारी कधी गेले ना शिवनेरीवर तर खालपर्यंत गाड्यांची रांगा असतात भरपूर, पण त्यांना आहे ना गावात काही यायचा संबंधच नाही ना त्यांचं, ते येतात बाहेरूनच जातात. आपल्याला असं काहीतरी करायचंय की त्यांनी येऊन जुन्नर शहर फिरायला पाहिजे, बरोबर ना? की जुन्नर शहरात काय आहे आता हे ऐतिहासिक तुम्ही वाडा पाहू शकता दादाजी कोंडदेवचा, त्याची फार दुर्वस्था झालेली आहे सगळं, पण त्याला पण आपण करू काहीतरी.
काय दुर्व्यवस्था झाली.
आणि असे जागोजागी तोफ, मावळे असे काहीतरी ऐतिहासिक स्टॅच्यू ठेवू की त्यांनी नाही का लोकांना प्रोत्साहन भेटेल आणि त्यांना वाटेल का हो खरं मी शिवजन्मभूमीत आलोय. आता तुम्ही पाहू शकता परदेशपुऱ्याचा चौक आहे, मोठा चौक आहे, त्या चौकात आपण एक तोफ लावू शकतो तिथे, असा एक प्रोजेक्ट काहीतरी वेगळा करू शकतो. असे सगळे नगरसेवक तर आहेत, ते संघ नगराध्यक्ष पण आहेत, ते जनतेने साथ द्या. आणि प्रत्येक वस्तू ही आपली आहे, म्हणजे आपण आपली गाडी कशी वापरतो, रोज कपडा मारतो, आणि आपल्याला ती ही वास्तू पण आपली आहे.
सगळ्यांनी असंच सहकार्य राहून द्या आणि आपलं वास्तूचं लक्ष ठेवा. चालेल, जय हिंद.
चालू केल्याबद्दल.
हो.